स्वागत आहे. आज आपण कृषीच्या दुसऱ्या दिवसामध्ये अ, इथं आपला स्टॉल आहे चिपकूचा. चिपकूच्या स्टॉलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला सांगणार आहे की आम्ही कोणती उत्पादनं बनवतो आणि त्यांचा फायदा काय असतो. तर आजकाल आपण बघतो की किडींचं खूप प्रमाण वाढतंय आणि किती औषधं फवारले तरी ते कमी होत नाहीत. तर त्यासाठी आम्ही उपाय काय करतो की आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ट्रॅप बनवतो. चिपकू ही कंपनी ट्रॅप बनवण्यामध्ये एक्सपर्ट आहे. याच्यामध्ये आमचा हा सोलर इन्सेक्ट ट्रॅप आहे जो सूर्यप्रकाशावरती काम करतो. सूर्यावरती तो सूर्यप्रकाशावरती चार्ज होतो आणि इथं युव्ही एलईडी लाईट आहे, त्या लाईटमध्ये तो चार्ज होऊन लाईट लागल्यानंतर रात्री किडे येतात आणि ह्या पाण्यामध्ये पडतात. हा एक प्रकार झाला. दुसरा नागाळीसाठीचा हा वॉटर ट्रॅप आहे, ज्याच्यामध्ये नागाळीचा इथं आपण वडी लावलेली आहे, जिच्या वासाने नागाळी येते. इथं तुम्ही पाहू शकता ह्या आतमध्ये मासे असतात, त्या नागाळीचे आहेत. तिसरा आहे याच्यामध्ये स्टिकी ट्रॅप. स्टिकी ट्रॅपमध्ये तीन प्रकार आहेत, निळा, पिवळा आणि पांढरा. तर ह्याच्यावरती रस शोषक किडे येतात. इथे तुम्ही पाहू शकता ज्यावरती किडे चिटकलेले आहेत. थ्रिप्स झाले, मावा, तुडतुडे, पांढरी माशी ह्या प्रकारचे किडे याच्यावर पकडले जातात. त्यानंतर वरती दाखवलेत हे आमचे फळमाशीचे ट्रॅप आहेत. हा फळमाशीचा, याच्यामध्ये माशा दिसतात ते. अं, फळमाशी आंबा वर्गीय पिकांमध्ये म्हणजे गोड पिकांमध्ये, दुसरं म्हणजे जर वेलवर्गीय असेल तर त्याच्यामध्ये पण हा ट्रॅप चालतो, फक्त ल्यूर वेगवेगळे लावावे लागतात. त्यानंतर आम्ही इथं दाखवले ट्रायको कार्ड. ट्रायको कार्ड मध्ये ट्रायकोगामा चेलोनिस नावाचा जो कीटक आहे त्याची अंडी आहेत, जवळपास एक लाख अंडी आहेत आणि ह्या अंड्यांना याच्यामधून पिल्लं येत असतात. अं, त्याच्यामध्ये अंडी आहेत ज्याच्यामधून माशी येईल आणि जी अं, शत्रू किड्यांच्या अंड्यांवरती जाऊन स्वतःची अंडी घालते. हे ट्रायको कार्ड पण वापरणं गरजेचं आहे शेतकऱ्यांनी. हा पोल्ट्री फ्लाय ट्रॅप आहे, पोल्ट्रीच्या माश्या याच्यामध्ये पकडल्या जातात. त्यानंतर हा आहे बकेट ट्रॅप. नारळवर्गीय पिकामध्ये असलेला अ, गेंड्या भुंगा आणि सोंड्या भुंगा दोन प्रकारचे भुंगे याच्यामध्ये पकडले जातात. तर थोडक्यात सांगण्याचा उद्देश काय आहे की किडींना आपण फक्त विषारी औषध देऊन मारलं नाही पाहिजे. पलीकडच्या बाजूला जे आम्ही दाखवले ज्याच्यामध्ये मित्र किडे आणि शत्रू किडे त्यांची माहिती दिलेली आहे. मित्र किडे आपण संवर्धन केलं पाहिजे आणि शत्रू किड्यांनाच फक्त पकडलं पाहिजे. तर आमचे ट्रॅप हे फक्त शत्रू किड्यांवरतीच काम करतात, मित्र किड्यांना मारत नाहीत किंवा हानी करत नाहीत. तर नक्कीच तुम्ही कृषिकला येऊन व्हिजिट करू शकता. इथं भरपूर नवीन टेक्नॉलॉजी, नवीन नवीन माहिती तुम्हाला मिळेल. जर तुम्ही शेतकरी असाल तर इथे येऊन तुमचं नॉलेज अपग्रेड व्हायला चांगली मदत मिळेल. तर नक्की या. धन्यवाद.